हंगामासाठी बनेल. त्याच्यानंतर निंबोळी अर्क तयार करणं. आता निंबोळी अर्क तयार करणं याच्यापेक्षा सोपी पद्धत आहे निंबोळी अर्क. तर उन्हाळ्यामध्ये काय होतात की आपण गावात मे महिन्यामध्ये आपल्याला प- वीस ते पंचवीस मे नंतर आपल्याकडे निंबाची झाडं भरपूर प्रमाणात आहे. निसर्गाने आपल्याला विपुल संपदा अशी उपलब्ध प्राप्त करून दिलेली आहे. आपल्याकडेच आहे, पण आपल्याला त्याचं महत्त्व कळत नाही. तर फॉरेनसारख्या लोकांमध्ये ते लोक आपल्याकडे येऊन निंबोळ्या विकत घेऊन जातात. ते ह्या निंबोळ्या काय करायचं, मे महिन्यामध्ये मे ते पंधरा जूनपर्यंत भरपूर प्रमाणात आपल्या शेतामध्ये निंबोळ्या पडतात. आपल्या घराच्या परिसरामध्ये निंबाची मोठी मोठी झाडं असतात, त्या निंबोळ्या पडतात. या निंबोळ्या आपल्याला उन्हामध्ये गोळा करून त्या चांगल्या गच्चीवर वगैरे स्लॅबवर किंवा आपला अं, खळ्या असेल तिथं वाळवायचे आहेत. आणि वाळव्या वाळवल्यानंतर पाच सहा दिवसात त्या चांगल्या कोरड्या वाळतात. बघा, तुम्ही आता घेतलं ते असे कळकळ कळकळ कळ घुंगरूसारखे आवाज करतात. अशा प्रकारचे आपल्याला ते कोरडे करायचे आहे. आणि त्याच्यानंतर त्यातले खा काडी कचरा खडे वगैरे जे असतील ते आपल्याला बाजूला करायचं आहे आणि त्या चांगल्या दळून घ्यायच्या आहेत. भरगडा असेल <clears throat> आपल्याकडे बर जुने भ भरगडे वगैरे आहेत, अजूनही काही लोकांचे चक्क्या पण आहेत जे निंबोळी अर्क तयार करतात. असे प्रोफेशनल लोक त्यांच्याकडे डायरेक्ट चक्क्याच आहेत. तर आपण भरगडा किंवा आपल्या दगडाने किंवा मुगरीने जरी ठेचून काढलं तरी आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. किंवा तुम्ही मिक्सर असेल आपल्या घरामध्ये, पण त्याचा प्रॉब्लेम असा आहे की त्याच्या भांड्यातून आपण जे दळणार आहोत, निंबोळ्या दळणार आहोत, त्याचा वास बराच वेळपर्यंत त्या भांड्याला चिटकून राहतो. बऱ्याच वेळा आपण मसाला करायला घेतो, मसाला मसाल्याला सुद्धा त्या निंबोळ्याचा वास कळवटपणा येतो. त्याच्यामुळे आपल्या मिक्सरमध्ये तीन एक भांडा जे असेल पडलेलं ते आपण वापर केला तरी त्याचा चांगला उपयोग आपल्याला होऊ शकेल. अशा प्रकारच्या निंबोळ्या आपल्याला पाच किलो घ्यायच्या आहेत, वजन करून घ्यायच्या पाच किलो. आणि त्याला दळल्यानंतर एका वस्त्रामध्ये आपण मागे एक शेती शाळा घेतली होती इथं, त्याच्यामध्ये आपण करून दाखवलं होतं, एखादं खळ्यामध्ये घेतलं होतं. आता तर एखादं जुनं धोतर असेल किंवा जुनी साडी असेल तिच्यामध्ये आपल्याला ते पाच किलो निंबोळ्या घालायच्या आहेत आणि त्याची गाठ मारायची आहे. ती गाठ मारल्यानंतर त्याला एक बांबू असा आडवा लावायचा आहे की तो ते बरोबर आतमध्ये ती म्हणजे पुरचुंडी जी आपण बांधलेली आहे, गाठोडं जे बांधलेलं आहे ते बरोबर पाण्यातच बुडेल. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, या असाच ड्रम जर कोणाला दशमणी अर्क करायचा असेल ते दशमणी अर्क करू शकतात, ज्याला निंबोळी अर्क तयार करायचं आहे त्याला निंबोळी अर्क तयार करू शकतात. तर त्याच्यासाठी पण आपल्याला काय करायचं आहे की परत शंभर लिटर पाणी घ्यायचं आहे. शंभर लिटर पाण्यामध्ये आपण पाच किलो निंबोळ्या घेतल्या, त्या दळलेल्या निंबोळ्या आपण त्या निंबोळ्या घेतल्या, त्या दळल्या, त्याला त्याची पुरचुंडी बांधली आणि त्याला पाण्यात इथपर्यंत असं उडवलं की बरोबर तो बांबू आडवा येईल आणि ती पुरचुंडीच पाण्यात बुडेल. म्हणजे दोन दिवसामध्ये त्याच्यातला पूर्ण अर्क अठ्ठेचाळीस तासामध्ये पूर्ण अर्क त्या पाण्यामध्ये त्याचा निघून जाईल. म्हणजे <clears throat> तुम्हाला त्याचं पेंट करण्याचं किंवा भुकटी करण्याचं, पावडर करण्याचं कारण एवढं सांगितलं की ते वितळ ते पूर्णपणे लवकर विरघळेल. असं जर टाकलं तर ते लवकर सडणार नाही किंवा कुजणार नाही, बरं बरं पंधरा वीस दिवसपर्यंत तसंच पडून राहील. त्यासाठी त्याचं पावडर आपल्याला करायची आहे. तर हे तुम्ही अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमचं उत्तम प्रतीचं कीटकनाशक तयार होईल. आता हे वापरायचं कसं, बरेचसे लोक आमचे म्हणतात, मला फोन येतो की बुवा साहेब, हे पाच लिटर निंबोळी अर्क आणलंय, इथून आणलं तिथून आणलं, ते वापरायचं कसं? तर ते पाचच टक्क्याचं आहे, तर ते तुम्हाला पाचच टक्के वापरायचं आहे. तर मग लोक काय करतात, त्याच्यात पन्नास मिली वापरतात आणि पंधरा लिटर आपल्याला पंपाचं पाणी घेतात. तर तसं नाही करायचं. ते पूर्ण पाच टक्क्याचं जे बनवलेलं आहे ना, ते पूर्ण तसं तसं त्याचा वस्त्रगाळ करायचं आहे. वस्त्रगाळ केलं तर त्याच्यात भाला वगैरे काही काळी कचरा पडला असेल तो काढून घ्यायचा, त्याच्यावर वस्त्रगाळ करायचं. किंवा आपण पुरचंडी बांधली असल्या कारणाने त्याच्यात बाकीचं इतर काही पडण्याचं किंवा पाला वगैरे किंवा काळी कचरा पडण्याचा काही प्रॉब्लेमच नाही. तर अशा प्रकारचा निंबोळी अर्क पाच टक्क्याचा तुम्हाला कोरा मारायचा आहे डायरेक्ट. कोरा शब्द चांगला समजतो आपल्याला, कोरा कोराच मारायचा आहे, त्याला पाणी मिक्स करायचं नाही. अशा पद्धतीने पाच टक्क्याचा निंबोळी अर्क आपल्याला सर्व प्रकारच्या किडी, सर्व प्रकारची बुरशीनाशक आणि रसशोषक किडे यांच्यासाठी उत्तम असा पर्याय आपल्याला राहणार आहे. कसं आहे, थोडंसं मेहनत घ्यावी लागते, पण आपल्याला ती सवय नाही ना. कारण कसं झालं माहिती आहे का, आता हे कृषी केंद्र दुकानदारांना आपण बऱ्याच वर्षापासून धड करतोय. आपल्या परिसरात इतकं साधन संपत्ती आणि साधन संपदा उपलब्ध आहे की आपण ते माहिती असून ते वळतं पण कळत नाही, अशी गोष्ट होऊन गेलेली आहे. तर हे जर आपण केलं ना तर आपला बराचसा नैसर्गिक शेतीमधला जो उत्पादन खर्च आहे हा आपला कमी होणार आहे. तर अशा प्रकारचं मी तुम्हाला निंबू अर्क तयार करणे आणि दशपर्णी अर्क तयार करणे याच्याविषयी मी आपणास माहिती सांगितली. त्याच्यानंतर.